नमस्कार. आज आपण अंकज्योतिषशास्त्रानुसार मूलांक संख्या 5 विषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ज्या लोकांचा वाढदिवस किंवा जन्मदिन 5, 14 किंवा 23 तारखेला असतो त्यांचा mulank 5 असतो. या वर्षात 5 mulank असलेल्या व्यक्तींच्या जीवनात काही नवीन बदल होऊ शकतात. अंकज्योतिषशास्त्रानुसार हा बदल नोकरी किंवा स्थान बदलण्याशी संबंधित असू शकतो. तुमच्या बोलण्यात कठोरता असेल, ज्यामुळे नातेवाईक आणि मित्रांचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. शिवाय कायदेशीर बाबींमध्ये कोणताही धोका पत्करू नये असा सल्ला दिला जातोय. बुद्धी, विवेक आणि संयम ठेवून काम केल्यास संधीचा फायदा घेता येऊ शकतो. व्यापाऱ्यांना व्यवसायात फायदा होईल. अल्प मुदतीच्या गुंतवणुकीपेक्षा दीर्घकालीन गुंतवणूक अधिक फायदेशीर ठरू शकेल. वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत तुमच्या आरोग्याबाबत अधिक जागरूक राहावं असंही सांगितलं जात आहे. याही व्यतिरिक्त अंकज्योतिषशास्त्रानुसार जानेवारी ते डिसेंबर या महिन्यात तुम्हाला कोणते चांगले परिणाम मिळू शकतात आणि कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागू शकतं याबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. mulank 5 संख्या असलेल्या व्यक्तींसाठी जानेवारी महिना कसा असेल तर या महिन्यात काही समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. धार्मिक कार्यात गुंतलेल्या लोकांना मात्र यावेळी फायदा होईल. हा महिना तुमचं अंतर्ज्ञान वाढवेल आणि तुम्हाला चांगले निर्णय घेण्यास मदत करेल. आरोग्याच्या बाबतीत या महिन्यात ग्रहमान तुमच्या आरोग्यासाठी अनुकूल आहे. शिवाय हा महिना तुमच्यासाठी भौतिक दृष्टिकोनातून अत्यंत फायदेशीर तसेच आध्यात्मिक दृष्टिकोनातून समाधान देणारा असेल. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर व्यवसाय असो किंवा नोकरी, तुम्ही पूर्णपणे सुरक्षित असाल. आता फेब्रुवारी महिना कसा असेल तर ज्यांचा mulank 5 आहे त्यांच्यासाठी फेब्रुवारीचा काळ संधींनी भरलेला असेल. फेब्रुवारी अंकशास्त्राच्या अंदाजानुसार हा महिना तुमच्यासाठी उत्तम संधी घेऊन येईल. आरोग्यासाठी हा काळ खूप फायदेशीर ठरू शकतो. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला अपेक्षित पूर्ण लाभ मिळवून देण्यात तुमचे प्रयत्न खूप यशस्वी होतील. शिवाय करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा महिना तुमच्या करिअरच्या शक्यतांसाठी चांगला संकेत देतोय. मार्चमध्ये अनेक गोष्टींचा अनुभव mulank 5 असलेल्या व्यक्तींना घेता येईल. या महिन्यात पैशाची चांगली आवक होईल आणि तुम्ही भरपूर कमाई करण्यात यशस्वी व्हाल. मार्चमध्ये तुम्ही स्वतःवर आणि तुमच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित कराल. तुम्हीही एक अद्भुत जीवनाकडे पाऊल टाकाल. शिवाय आरोग्याच्या बाबतीत हा महिना खूप उत्साहवर्धक आहे. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर हा महिना केवळ भौतिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही समाधानकारक आणि अत्यंत लाभदायक असल्याचं सांगितलं जात आहे. mulank 5 असलेल्या लोकांसाठी एप्रिल महिना अनुकूल राहण्याची अपेक्षा आहे. या काळात तुमच्यामध्ये शांततेची भावना असेल, ज्यामुळे तुम्ही तुमचं जीवन परिपूर्णपणे जगू शकाल.
आर्थिकदृष्ट्या तुमच्या मेहनतीचं फळ मिळेल. तुमच्या आरोग्याचा विचार केला तर या काळात नक्षत्रांचा संयोग खूप उत्साहवर्धक आहे. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ग्रहांकडून मिळणारे संकेत तुमच्या व्यावसायिक संभावनांसाठी फारसे उत्साहवर्धक नाही आहे. मे महिना कसा असेल तर तुमची बदली किंवा संबंधित कामं मे महिन्यात शक्य आहे. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर या महिन्यात तुमच्या आर्थिक संभावनांबाबत फारसा फायदा होणार नाही. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर कामाचा ताण जास्त असेल आणि तुलनेनं कमी लाभासाठी तुम्हाला खूप कष्ट करावे लागतील. mulank 5 असलेल्या लोकांसाठी जून महिना खूप मजबूत असेल. हा एक अनुकूल महिना आहे. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या काळात ग्रहमान तुमच्या आरोग्यावर आशीर्वाद देतील. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर ग्रहांची स्थिती बरीच अनुकूल दिसते. शिवाय कामाचा भार खूप जास्त असेल, त्यामुळे करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत तुलनेनं कमी लाभासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. आर्थिक बाबतीत बोलायचं झालं तर नक्षत्रांचा शुभ संकेतांचा संबंध आहे. या महिन्यात तुमच्या आर्थिक संभाव्यतेबद्दल काही विशेष अनुकूल नसल्याचं सांगितलं जात आहे. याही व्यतिरिक्त करिअर आणि व्यवसाय या स्थितीबद्दल असंतोषाची भावना कायम राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. जुलै महिन्यात तुम्हाला अनेक अडचणी आणि संघर्षाचा सामना करावा लागू शकतो. आरोग्याबाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यात तारे तुमच्यासाठी अनुकूल आहेत आणि तुम्हाला चांगलं आरोग्य लाभू शकतं. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर या महिन्यात तुमच्या आर्थिक संभाव्यतेबद्दल काही विशेष अनुकूल मानलं जात नाही. शिवाय करिअर आणि व्यवसायाबद्दल तुम्हाला तुमच्या परिस्थितीबद्दल असंतोषाची भावना कायम राहू शकते. त्यानंतर ऑगस्टमध्ये mulank 5 साठी शुक्र आणि बुध यांची मैत्री, शिवाय लाभदायक संरेखन स्थानिकांसाठी भरपूर आशीर्वाद आणि समाधानाचा काळ आणेल. आरोग्याच्या बाबतीत हा महिना अनुकूल असेल. या महिन्यात तुमची आर्थिक शक्यता चांगली दिसत नाही. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर संपूर्ण कार्य विद्वान आणि आध्यात्मिकरित्या प्रतिभावान लोकांच्या सहवासानं समृद्ध होऊ शकतात. सप्टेंबर महिना mulank 5 असलेल्या व्यक्तींसाठी राग आणि अस्थिर स्वभावामुळे मित्र आणि कुटुंबियांशी संबंधांमध्ये संघर्ष निर्माण करू शकतात. या महिन्यातील ग्रहमान तुम्हाला चांगलं आरोग्य देईल. शिवाय तुमच्या आर्थिक शक्यतांचा विचार करता या महिन्यात नक्षत्रांचं शुभचिन्ह तुमच्यासाठी फारसं उपयुक्त ठरणार नाही. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीनं काही प्रवास होतील, पण तेही फायदेशीर ठरणार नाही. mulank 5 साठी अंकज्योतिषशास्त्रानुसार ऑक्टोबर महिन्यात विशेषतः क्रीडा आणि मीडिया क्षेत्रातील विजय आणि पुरस्कार आणू शकतो. येत्या महिन्यात आरोग्याची काळजी घ्यावी. सांधेदुखी सारख्या जुनाट आजारांनी ग्रस्त असलेल्या लोकांना तंदुरुस्त राहण्यासाठी दुप्पट प्रयत्न करावे लागतील. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर नक्षत्रांच्या शुभ संकेतांचा संबंध आहे. या महिन्यात तुमच्या आर्थिक शक्यतांबद्दल फारसा उत्साह नाही. याचा अर्थ कोणत्याही प्रकारची प्रगती होणार नाही. शिवाय करिअरच्या क्षेत्रात प्रतिभावान लोकांचं सहकार्य अत्यंत फायदेशीर ठरेल. त्यानंतर नोव्हेंबर. mulank 5 साठी नोव्हेंबर महिना हा चमकण्याची वेळ आहे. या महिन्यात तुम्हाला आनंद, मौज मजेचा अद्भुत मिलाप पाहायला मिळणार आहे.
शिवाय आरोग्याच्या बाबतीत तुमच्या आरोग्याचा विचार करता हा महिना फारसा अनुकूल नाही. जास्त परिश्रमामुळे तुम्हाला सामान्य अशक्तपणा जाणवू शकतो. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर या महिन्यामध्ये अत्यंत कठीण प्रसंगांचा सामना करावा लागू शकेल. करिअर आणि व्यवसायाच्या बद्दल बोलायचं झालं तर कठोर परिश्रम करूनही तुम्हाला अपेक्षित नफा मिळू शकणार नाही. याही व्यतिरिक्त डिसेंबर महिना कसा असेल तर 5 mulank संख्या असलेल्या व्यक्तींसाठी डिसेंबर महिना बदलांनी भरलेला असू शकतो. या महिन्यात तुम्हाला कामातील रस कमी होण्याचा आणि कामाचा कंटाळा येण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर यकृताच्या कोणत्याही समस्या जागरूक होऊ शकतात. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर नक्षत्र अनुकूल असल्यानं आर्थिक प्रगतीसाठी हा महिना अतिशय चांगला मानला जातोय. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही उत्साहवर्धक चिन्ह मिळणं कठीण दिसतंय. तर मंडळी, ही होती 2025 बद्दल mulank 5 विषयीची संपूर्ण माहिती. तुम्ही अंकज्योतिषाच्या माध्यमातून 2025 या वर्षाचं भविष्य जाणून घेऊ इच्छिता का? तर त्यासाठी तुमची mulank संख्या महत्त्वाची आहे. तुमच्या जन्मतारखेवरून तुमचा mulank कसा शोधावा आणि 2025 वर्षाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी कृपया तुमची जन्मतारीख कमेंट करून शेअर करा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, aankshastra यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.